आज आपण पेरूची एक अशी रेसिपी बनवणार आहोत, तर याला तुम्ही पेरूची चटणी म्हणू शकता किंवा पेरूचा रायता म्हणू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करू. पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर याचे हे साईडचे असे हे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. हे सुद्धा कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि यामध्ये मी हे स्टीमर ठेवलेलं आहे, प्लेट ठेवलेले आहे आणि त्यावर हे झाकण ठेवून हे आपल्याला तर हे पहा, मी 10 मिनिटं स्टीम केलेले आहेत आणि हे झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर हा पहा, हा थंड झालेला आहे. आता आपल्याला हा अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. ज्यांना पेरू खूप आवडतो पण त्यांना अगदी असा कच्चा खायला कंटाळा येतो, तर त्यांच्यासाठी ही एक पर्वणीच आहे. बाउलमध्ये काढून घेऊया. जिरापूड, आमचूर पावडर, किती तिखट हवं त्याप्रमाणे थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि हे 2 चमचे दही घालूया. तर इथे तुम्ही जर तुम्हाला उपवासाला खायचे असेल तर तुम्ही यामध्ये आमचूर पावडर नाही घातली तर तुम्ही हे उपवासाला सुद्धा खाऊ शकता. आणि ही रेसिपी एवढी टेस्टी आणि जबरदस्त अशी खायला लागते की तुम्ही एकदा बनवाल तर नेहमीच बनवाल आणि आवडीनं खाल. हे पहा, सुंदर असा हा रायता किंवा चटणी तयार आहे. सर्विंग बाउलमध्ये. तर हे पहा, अगदी टेस्टी, यम्मी, लाजवाब अशी ही रेसिपी तयार होते. नक्कीच तुम्हाला सुद्धा खूपच अशी आवडेल आणि खायला सुद्धा खूपच टेस्टी आहे. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही खाऊ शकता आणि ही आमचूर पावडर न टाकता तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली आहे, ह्याची चव कशी आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा.